मुंबईमध्ये एका पोरीवर त्यानं अत्याचार केला होता. बातमी वाऱ्यासारखी सुरू झाली, त्याच्यावर राजकारण सुरू झालं. मला माझ्या एका मित्रानं म्हणला, तू याच्याकडे कसं बघतोस, तुला याच्याबद्दल काय वाटतंय, तू व्यक्त होत नाहीस. मी त्याला एकच वाक्य बोललो होतो, जर अक्षय शिंदे नावाच्या पोरानं बलात्कार केला असेल आणि त्याचं जर एन्काउंटर झाला असेल तर ते 100% बरोबर झालं, आपल्याला बाकी राजकारणाचं काही घेणं देणं नाही. का, कशामुळं? अजून पुढं सांगू का? मागच्या हैदराबादमध्ये 4 वर्षापूर्वी एका पोरीवर बलात्कार झालता. पोरीचं नाव प्रियंका रेड्डी. प्रियंका रेड्डी नावाच्या पोरीवर बलात्कार झाला. तिचं वय 21 वर्ष. ऑफिसवरनं घरी जाताना त्या पोरीवर बलात्कार झाला. बातमी वाऱ्यासारखी व्हायरल झाली. बातमी आली महाराष्ट्रात, महाराष्ट्रातल्या इथं पश्चिम महाराष्ट्रात, इथल्या नाशिक जिल्ह्यात, नाशिक जिल्ह्यातल्या कळवण तालुक्यात. आणि आपल्या गावातल्या लोकांनी निषेध व्यक्त केला, कॅन्डल मार्च काढला. काढला का नाही? आणि हैदराबादच्या पोलिसांनी 14 तासाच्या आत बेड्या ठोकल्या, 14 तासाच्या आत. आणि नुसत्या बेड्या नाही ठोकल्या दादा, आरोपींना जाग्यावर ठोकलं, जाग्यावर. हैदराबादचे पोलीस, पोरगी हैदराबादची, आरोपी हैदराबादचा. बातमी पुन्हा वाऱ्यासारखी व्हायरल झाली. अरे बातमी हैदराबादची असली ना तरी महाराष्ट्रातल्या पोरांनी स्टेटसला ठेवलं होतं, हैदराबाद पोलिसांचे काळजातून अभिनंदन, कारण बलात्काराचं एन्काउंटर केलं पाहिजे, ही तुमच्या माझ्या काळजाची आग आहे. आणि लिहून घ्या, लिहून घ्या, या जगाच्या इतिहासात बलात्काराचं पहिलं एन्काउंटर करणारा राजा जर कोण असेल ना तर तो छत्रपती शिवाजी राजा आहे. म्हणून या चरित्रातला हा आदर्श घ्या. करा स्त्रियांचा सन्मान. शिवाजी महाराज म्हणजे फॅशनचा विषय नाही भाऊ, माफ करा मला, मी जाहीर बोलतो. उद्या काही काही जणांची शिवभक्ती एवढी एवढी उफाळून येते का नाही, अरे बा पावसाळ्यात बेडकं यावे तशी. कारण आम्ही टेम्पररी झालो, टेम्पररी झालो आम्ही, टेम्पररी. आता ही पोरं महिना झालं तयारी करतायत, माझी तारीख घेऊन 2 महिने झालं, सारखी तयारी या पोरांची चालू आहे. पण काही काही फक्त उद्याच्या दिवशी. आता मग आम्हाला ती फेटावाला फेटे बांधू लागलं का, त्याला लई फोन येऊ लागली. त्याला म्हणलं लईच बिझी <laughs> दादा, उद्या जयंतीनं म्हणला, उद्या? अरे बा आला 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 आलं गड्यानं भगव वादळ आलं. गेलत कुठं? ए गेलत कुठं? महाराष्ट्राच्या मातीत 350 वर्षापूर्वी रायगड किल्ल्यावर भगवा झेंडा फडकला. त्या दिवशीपासून महाराष्ट्रात एकच वादळ, ते म्हणजे भगवा वादळ, दुसऱ्या वादळाचा विषय नाही. हो आमचं अवघड झालो, माफ करा मला, आम्ही टेम्पररी झालो. कधी कधी तर मला वाईट वाटतं, आम्ही महापुरुषांना सुद्धा जातीपुरतं मर्यादित केलं. काय मत आहे तुमचं? जातीपुरतं मर्यादित केलंय, कोणाला पटल नाही पटल, मी खरं बोलणारा माणूस आहे. काहींना वाटतं शिवाजी महाराज आमचे, काहींना वाटतं बाबासाहेब आमचे, काहींना वाटतं अण्णाभाऊ आमचे, काहींना वाटतं अहिल्यादेवी आमच्या, काहींना वाटतं महात्मा फुले आमचे. जातीसारखं रक्त बी चेंज झालं. काहीली वाटतं आपलं भगवं आहे, काहीली वाटतं आपलं निळं आहे, काहीली वाटतं पिवळं आहे.
सरळ सरळ सांगतात आम्हाला. ए नादाला लागून भगवं रक्त आहे. डॉक्टरकडे जा, पांढऱ्या पेशा वाढल्या तुया, जा पटकन. आपलं रक्त निळं आहे. ए तुला मुक्का मार लागला म्हणून काळं निळं झालंय. एक जण म्हणला आपलं पिवळं आहे. ए तुला कावीळ झालाय, कावीळ. अरे रक्त लालच असतं, विचार भगवा असतो. विचारण छत्रपती शिवरायांनी भगवा विचार दिला, त्याचं पालन करा. माफ करा कोणाला पटल नाही. फॅशन झाली हो दादा, झाली का नाही फॅशन? वारकाकडे जायचं, दाढी वाढवाय, दाब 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 दाब, थोडी दाब, थोडी नरड दाब, त्याचं किती दाबतो आता. चंद्रकोर लावायची डोक्याला, चंद्रकोर. आता ती चंद्रकोर अशी लावता येत नाही, नाही त्याचे शिक्के आलेत, बुडवायचं. एक जणाचा शिक्का तुटला आणि त्याला गडबडीनं जायचं होतं, चंद्रकोर सापडली, त्याने बायकोची टिकली लावली. लांबून काय दिसायला मला. चंद्रकोर लावायची, कानात बाळी, बुलेटवर बसला, फाट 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 फाट. टपरीपाशी गेला, ऍक्शन मध्ये उतरला, पुडी फोडली. त्याला तिकून म्हणलं राजे जय जिजाऊ, जय जिजाऊ. भरले राजे, काय जय Jijau? Chhatrapati Shivray is not a fashion. Chhatrapati Shivray is not a fashion. Chhatrapati Shivray is the passion. हा विचार ज्या दिवशी आम्हाला कळेल ना त्या दिवशी आम्ही शिवरायांचे मावळे आहेत.
आणि मोकळी एक गोष्ट संदेश म्हणून जातो. हल्ली फॅशन आली आहे शिवाजी महाराजांचं नाव मिरवायची, बरोबर आहे, मिरवायची. गाडीवर लिहितात, गाडी गाडी मोटरसायकलवर राजे जगदंब मराठा शासन मराठा दरबार, राजे पुन्हा जन्माला या.
कशाला? एकदा जन्माला आले तेच उपकार तो ह्याच्यानं फेडणं झालं नाही. आणि राजे जर पुन्हा जन्माला आले तर टकमक टोकाचा पहिला अधिकारी तू आहेस,
दुसरा नाही, पहिला तू आहेस. शिवाजी महाराजांचा मुखवटा गाडीवर लावतात का नाही? लावा, 100% लावा भावांनो. आपली गाडी आहे, आपल्या गाडीवर आपल्या राजाचा स्वाभिमानानं फोटो आपण लावला पाहिजे. पण काळजातून विनंती आहे, ज्या पोरानं शिवाजी राजाचा फोटो गाडीवर लावला ना, ती गाडी फालतू बियर बार समोर उभी राहिली नाही पाहिजे, कोण्या मायमाऊलीला कट मारून गेली नाही पाहिजे. हा नियम पाळणं होत असला तर लावा. कोणाला पटल नाही पटल, पण आपल्याला हे पटो बोलावंच लागतं. एका गावात बोललो, एक जण मला गाडी मही हप्ते मी फेडायलोय, पेट्रोल मी टाकायलोय, मी गाडी कुठेही पार्क करील, तुला काय करायचंय? मला काही करायचं नाही, मला काय तो हप्ता फेडायचा नाही, मला काय तुला पैसे मागायचे नाहीत, द्यायचे नाहीत. फक्त एकच विनंती आहे, ज्याला कोणाला गाडी फालतूच ठिकाणी उभी करायची असेल तर त्यानं माझी एकच विनंती ऐकावी, माझ्या राजाचा फोटो काढावा आणि स्वतःच्या आजाचा लावावा.
बरोबर आहे. माझ्या राजाचा काढून टाक, तू ह्या आजाचा लाव आणि अख्ख्या तालुक्याला कळू दे तू हा आजा काय गुणाचा आहे, पण माझ्या राजाचा अपमान करू नको. हा विचार जपणं काळाची गरज आहे. घडतं. आणि मी बाबा रिअल बोलणारा माणूस आहे. परवा एक 4 दिवसापूर्वी मला मॅसेज आहे एका मित्राचा, मी तुम्हाला नंतर टाकतो स्क्रीनशॉट. त्या मित्रानं मला मॅसेज केलाय, तो म्हणला काय कर, 19 तारखेपर्यंत शिवाजी महाराजांचा फोटो व्हॉट्सअपच्या डीपीला ठेव. मी म्हणलं नाही ठेवत. ते मला ठेव ना. म्हणलं नको बुवा. तो मला ठेव ना. म्हणलं नको. ते मला महाराजाच्या जीवावरच कमवायला ठेव. बोला काय लागलं. आता काल एक मेसेज वाचला मी, काल एक, काय माहिती का, फॉरवर्ड करा, फॉरवर्ड करा, भगवा झेंडा फॉरवर्ड करा. आणि त्याच्या खाली सगळ्यात वाक्य काय होतं माहिती का, इतका फॉरवर्ड करा, इतका फॉरवर्ड करा की शिवजयंती होईपर्यंत आपला भगवा पाकिस्तानात गेला पाहिजे. अरे काय संबंध आहे तो भगवा पाकिस्तानात जाण्याची? काय मत आहे तुमचं? बरं, ज्या अर्थी तुझा व्हॉट्सअपचा मेसेज पाकिस्तानात गेलाय म्हणजे तुझ्यावर चौकशी बसवली पाहिजे की तू तिकडं हाय कोण. आपला भगवा झेंडा पाकिस्तानामध्ये फडकणे याच्यात मोठेपणा नाही. जिथं भगवा झेंडा आहे ना त्यात पावित्र्यानं फडकत राहणं हे भगव्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि तुम्ही काय पाकिस्तानामध्ये झेंडा फडकवता रे? आपण काय पाकिस्तानामध्ये झेंडा फडकवायची आपली अवकात आहे? अरे आजही पाकिस्तानच्या अभ्यासक्रमामध्ये शिवाजी एक आदर्श नावाचा अख्खा धडा शिकवला जातो. पाकिस्तान माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास करतंय, हे शिवरायांचं मोठेपण आहे. हे शिवरायांचं मोठेपण आहे. प्रांत सीमान देश सीमा नाही. शिवराय किती मोठे होते, आपली तर अवकात नाही शिवरायांचं मोठेपण सांगायची. पण स्वातंत्र्यपूर्व चळवळीत मग आम्ही ज्यांच्या घरी गेलतो त्यांनी सांगितलं आमच्या घरात स्वातंत्र्य सैनिक होते. स्वातंत्र्याची चळवळ गतिमान झाली आणि स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस नावाचे योद्धे होते आणि त्यांना इंग्रजांनी अटक केलं होतं, बंदिस्त केलं होतं. आणि बंदिस्त असताना नेताजी सुभाषचंद्र बोस शिवाजी महाराजांचं चरित्र वाचत होते आणि चरित्र वाचता वाचता त्यांनी वाचली आग्र्याची सुटका, आग्र्याची सुटका. आणि नेताजींच्या मनात विचार आला की शिवाजी महाराज जसे आग्र्यामधून हातावर तुरी देऊन निसटले ना, तसं आपल्याला इंग्रजांच्या तावडीतून निसटता आलं पाहिजे. आणि नेताजी सुभाषचंद्र बोसांनी वेषांतर केलं आणि ते इंग्रजांच्या तावडीतून निसटले. पुढे जाऊन त्यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा हा नारा दिला. सुरू झाली स्वातंत्र्याची चळवळ आणि त्यांच्या लक्षात आला आपला दुश्मन इंग्रज. आणि आणखीन एक गोष्ट लक्षात आली, तेव्हा एक जग जिंकायला निघालता योद्धा, एक जग जिंकायला जर्मनीचा, त्याचं नाव हिटलर. जर्मनीचा हिटलर जग जिंकायला निघालता आणि लगेच यांच्या लक्षात आलं, दुश्मन का दुश्मन आपना दोस्त होता है. नेताजी हिटलरला भेटायला गेले आणि हिटलरला जेव्हा भेटायला गेले ना, जे नेताजींचं स्वागत वगैरे झालं आणि हिटलर एक पुस्तक वाचत बसला होता. नेताजींना बघून त्यानं लगेच पुस्तक ठेवून दिलं आणि म्हणला, बोलो नेताजी. आणि तो म्हणला, मी तुम्हाला भेटायला आलो कारण तुमचा दुश्मन आणि माझा दुश्मन एक आहे, मग तुम्ही मला काहीतरी युक्ती सांगा ज्याच्यामुळे मी इंग्रजांना हरवेल. आणि नेताजींना हिटलरनी काय उत्तर दिलं माहितीये? हिटलर म्हणला, नेताजी तुम्हाला माहितीये मी पुस्तक वाचतोय. कोणतं पुस्तक वाचतोय? गोरिला नीती नावाचं पुस्तक वाचत होता तो, गोरिला युद्ध नीती. नेताजी म्हणले, काय गोरिला युद्ध नीती? आणि नेताजी सुभाषचंद्र बोसांना हिटलर म्हणतो, गोरिला युद्ध नीती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा. अरे ज्या देशात छत्रपती शिवरायांचा गनिमी काव्याचा जन्म झाला त्या देशातल्या माणसांनी मला मदत मागणं म्हणजे किती चुकीचं आहे. आणि तो जग जिंकायला निघालेला हिटलर शिवाजी महाराजांना आदर्श मानतो. आणि आमच्या देशात आमच्या इथं स्पर्धा जिंकली नाही, मार्क कमी पडले, ती आपल्याला नाही म्हणली म्हणून दळभद्री मारायली. शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात तरुण पोरांना आत्महत्या करणं तुम्हाला चांगलं वाटतं? अरे ज्याचा आदर्श शिवाजी राजा आहे त्या पोरांनी मरावं. अरे नाही तर नाही, हे नाही जमलं, पुढची लढाई लढू, पुढचं युद्ध जिंकू, पुढची एखादा व्यवसाय करू. जरा पॉझिटिव्ह विचार करा. शिवाजी महाराजांना डायरेक्ट उठले डायरेक्ट कापाकापी असला इतिहास नाही. आयोजन नियोजन व्यवस्थितरित्या करणं म्हणजे शिवराय. साधी गोष्ट आहे का? मगाशी मला एक जण मला कोणतरी म्हणलं, दादा 4-5 शर्ट आहेत माझ्या गाडीमध्ये, तर एक महिन्याची बॅगच आहे. आणि मी फेटा बघून शर्ट बदललो. म्हणलं आधी फेट्याचा कलर दाखवा, मग मी शर्ट योगायोगानं मी ह्याच कलरचं शर्ट काढलं होतं. मी म्हणलं फेटा बी तसलाच, मी बी तसलाच आणि शर्ट बी तसलाच, लोकाला काय दिसल, म्हणून हे त्याच्या ऑपोजिट घातलं का? अरे हे नियोजन करता आलं पाहिजे ना. 2 तासाचा कार्यक्रम करायचा आहे तर मी महिनाभर बॅग घेऊन सोबत फिरतो. दुश्मनांना हरवायला राजाने किती नियोजन केलं असेल. अफजल खानाचा कोतळा फाडला, डायरेक्ट उठले आणि कोतळा फाडला का? फक्त पोवाड्यापुरता आम्ही अफजल खानाचा वध ऐकतो. काय? प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाणीव शक्तीची, शिवाजी राजाच्या पराक्रमाची. ए खान आला नव्हता, आला नव्हता, आणला होता, आणला. आणि कशासाठी आणला होता? बघा बघा टेम्पो आहे. तुम्ही कधी टेम्पो बघितलाच नाही. मी सांगायलोय खान, आणि आपलं लक्ष असाच इतिहास टेम्पो टेम्पोनी बाहेर गेला. खान आला नव्हता दादा, आणला होता. आणि खान निघाला तेव्हा 40,000 सैनिक घेऊन निघालता. किती? आणि महाराजांना कळालं खान निघाला 40,000चं सैन्य. महाराज म्हणले तानाजीला, तानाजी बोलव आपलं सैनिक. आणि तानाजीनं सगळे गोळा केले, सगळे सगळे गोळा केले, सगळे भरले 7,500. महाराज म्हणले अरे तानाजी काय कळतंय का, ते 40,000 आणि हे 7,500 कुठं मेळ लागतंय? तानाजी मला आता मी काय करू शकत नाही. अरे वाढव की, कुठून वाढवू, एवढेच आहेत, ह्याच्यावर एक बी नाही. महाराज म्हणले आपले वाढणं शक्य नाही ना, त्याचे कमी करू.
कोणाचे? त्याचे कमी करू. आपलं वाढणं शक्य नाही ना, मग त्याचे कमी केले पाहिजे. ही नीती महाराजांची. 40,000 घेऊन निघाला आणि त्या वाईच्या डोंगरामध्ये ते पसरणीचा घाट आहे, त्या घाटामध्ये खानाचं सैन्य पसरलं. 20,000 जाग्यावरच झोपले, उठलेच नाहीत, जाग्यावर गार केले, राहिले 20,000. 20,000 घेऊन खान निघाला ना पुढं. महाराज म्हणले 20,000 आता, अरे 7.5 कुठं, 20 कुठं, आणखीन काही तर केलं पाहिजे. पुढच्या अवघड घाटात आले. त्या घाटाचं नाव मला आठवना, पण त्या घाटाचं नाव वाकड्या तोंडाचा घाट आहे. म्हणजे त्याच्यात गेले की तोंड वाकडच होतंय, असला घाट आहे. 10,000 तिथंच गायब केले, पुढं आलेच नाहीत, राहिले 10,000. 10,000 कसे बसे पायथ्याच्या जवळ आले. महाराज म्हणले एवढे नाही, 5,000 पुढं आले पाहिजेत. पायथ्यापर्यंत येईपर्यंत 5,000 होते. आणि महाराजांनी पुन्हा पत्र लिहिलं, एवढं सैनिक काय करायचंय, आम्हाला गडावर येणं शक्य नाही, तुमचे 10 आणि आमचे 10. किती घेऊन निघालता? आणि भेटीला सोबत किती होते? 10. याला शिवाजी महाराज म्हणतात, साधी गोष्ट नाही. हा, आणि एकदा मावळा एकदाच वापरला, पुन्हा नाही वापरला. निघाले महाराज आणि निवड केली कोणाची? जिवाजी महालाची निवड केली, सगळ्यांना माहिती. बाकीचे सगळे मावळे फुगले. ते म्हणले साहेब आम्हाला तुमच्या गाडीत जागा नाही का? तसं नाही अहो, बाकीचे म्हणले मी का नाही, तो काय लाडका आहे का तुमचा? यसाजीला कशा, याला कशाला, जीवा महालाला कशाला, मला न्या ना. महाराज म्हणले हे पा, अफजल खानासोबत कोण येणार आहे? सय्यद बंडा येणार आहे. आणि सय्यद बंडा कशासाठी फेमस होता? दांडपट्ट्यासाठी. आणि आपल्यापैकी दांडपट्टा चालवणारा कोण आहे? जिवाजी महाले. मग दांडपट्टा चालवणाऱ्याला दांडपट्ट्यावाल्यानंच ठोकलं पाहिजे ना, म्हणून त्याची निवड केली. उगं नाही, उगाच घेऊन नाही गेले, साळोजी माळोजी घेतले, उगं घेतले का? आणि सगळ्यांना माहिती महाराजांवर जेव्हा भेट, आणि पुन्हा निघाले 12 वाजता, याला म्हणतात नियोजन. 12 म्हणजे 12. कशामुळे 12 वाजता निघाले? मुहूर्त बघून, पंचांग बघून. हा हा, 12 वाजता सूर्य डोक्यावर असतो आणि सावली पायाखाली असते, सावली सुद्धा कळाली नाही पाहिजे. आणि खाली छावण्या आहेत अफजल खानाच्या, आणि त्या छावण्यामध्ये कोण काय करतोय आणि किती माणसं आहेत हे उजेडानं दिसलं पाहिजे, म्हणून महाराज 12 वाजता निघाले. आणि आणखीन एक कारण होतं, काय कारण होतं माहितीये का? वरून खाली बघितलं तर सगळं दिसत होतं, पण वर बघितलं की सूर्य डोळ्यात चमकत होता, कोण कसं येईल हे कळू नये म्हणून महाराज 12 वाजता निघाले. अरे काय नियोजन आहे. आणि पुन्हा सांगितलं, जीवा महालेला जाईपर्यंत सांगितलं होतं, जीवा तू अफजल खानाकडे बघायचं नाही ना माझ्याकडे बघायचं नाही, तू फक्त सय्यद बंडाकडे बघायचं, डोळ्यात डोळे घालून पाय, त्याच्या प्रेमात पड, काय करायचंय ते कर, पण तुझं लक्ष कुठं पाहिजे?
फक्त सय्यद बंडाकडं. आणि महाराजांनी जर जीवा महालेला ते सांगितलं नसतं आणि जीवा महालेचं जर लक्ष विचलित झालं असतं ना, तर महाराज तेव्हाच संपले असते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे. महाराजांना मिठी मारली, वाघनख काढली, महाराजांनी कोतळा फाडला, सगळ्यांना ज्ञात इतिहास. आणि कोतळा फाडल्याबरोबर सय्यद बंडा पळत आला, हवेतल्या हवेत हात उडवला आणि सय्यद बंडा जाग्यावर गार केला जीवा महालेंनी. म्हणून इतिहासात वाक्य आलं, होता जीवाजी म्हणून वाचला शिवाजी. उगाच वाक्य येतं का? इतिहास याच्यावर थांबत नाही बाबा. निघाले महाराज, लढाई झाली, सक्सेस झाली लढाई. महाराज निघाले आणि महाराजांनी असं मागं पुढं बघितलं. महाराज म्हणले, गड्या 10 आणले होते, एक हाय कुठं? 9च होते, एक जण सोबतच नाही. आणि सध्या सोबतल्या 10 जणांपैकी एक जण गायब झाला की टेन्शन वाढतंय, कारण ते एक जण कुठे उद्या बातम्यातच कळतंय ना, काहींना उद्या कळले, अडचण नाही. महाराज म्हणले, अरे गड्या हे एकटं हाय कुठं? अरे बघा बघा बघा. तेवढ्यात ते तिकडून आलं, नुसतं नाही आलं, अफजल खानाचं मुंडकं घेऊन आलं, मुंडकं. महाराज म्हणले, अरे कशाला मुंडकं आणलंस? नाही नाही मेलं नसतं तर. अरे मरणारच होतं. नाही नाही तरी बी मेलं नसतं तर. अरे बाबा ते नखच तसे होते. नाही नाही तरी मेलं नसतं तर. अरे त्या नखामध्ये विषच तसं होतं, जे टोचलं तरी विष प्रयोगानं माणूस मरल. नाही नाही तरी बी मेलं नसतं तर. चल बाबा म्हणले. आणि मुंडकं घेऊन गडावर गेले. याच्यावर फक्त गोष्ट संपली नाही. महाराजांना जिजाऊंनी सांगितलं, शिवा माणूस जिवंत होता तोपर्यंत दुश्मनी होती, आता दुश्मनी नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः अफजल खानाची कबर तिथं बांधली. हे नातं जपणारा.